हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापते भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिल्या बळे आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापते भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिल्या बळे आणिला मागुनी नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे. अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके. तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे. सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उजली बाहो आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिला ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी. सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिला बळे. आणिला मागुनी नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे. अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके. तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उजली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापते भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिल्या बळे आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उजली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापते भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिल्या बळे आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे.
अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके. तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे. सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये. ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी. सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिला बळे. आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे. अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके. तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उजली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापते भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिला बळे आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उजली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापते भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिल्या बळे आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे. अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके. तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे. सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका. दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा. पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका. ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे. काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापते भये. ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती. नेत्राग्नी चालिला ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे. पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी. सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा. ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू. चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिला बळे. आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती. मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे. अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके. तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम.
भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उजली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिला बळे आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उजली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेणू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकटी ताटीला बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोंटी घंटा किंकिणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंदाद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पातिला बळे आणीला मागुनी नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळणा नसे अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. जय तयासी तुळणा खोटे मेरू मांदार धाकुटे. ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुंछे करू शके. तयासी तुळणा कैची ब्रह्मांडी पाहता नसे. आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा. धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही. पावती रूपविद्यादी स्तोत्रपाठे करुनिया. भूतप्रेत संबंधाती रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत्य संकट निरसन श्री मारुती स्तोत्रम संपूर्णम.
मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.